अखेर हुपरीतील आंदोलनात मुख्याधिकारी यांनी लेखी आदेश दिल्यानं तोडगा कडकडीत गाव बंद. हुपरी येथील आठशे चव्वेचाळीस अ वन गटमधील बेकायदेशीर बांधलेल्या मदरशाच्या अतिक्रमणावर जाण्यास प्रवेशबंदी करून त्या ठिकाणचे लाईट कनेक्शन बंद करण्याचं लेखी पत्र मुख्याधिकारी यांनी महावितरणला दिलं. त्या बेकायदेशीर ठिकाणी गेल्यास त्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश माननीय अपर पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवी यांनी दिले. त्या जागेवर बोर्ड लावणे व सुप्रीम कोर्टाने मनाई आदेश रद्द केल्यास चोवीस तासात अतिक्रमण काढणे असा पत्रामध्ये उल्लेख करत आज अपर तहसीलदार समीर शेरेखाने यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडण्यात आलं. यावेळी हुपरीतील व्यापारी वर्ग यांनी स्वखुशीने आपले व्यवहार बंद करून पाठिंबा दर्शवला. त्या जागेवर अखेर प्रवेशबंदी. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले, पोलीस निरीक्षक एन आर लो चौखंडे, माननीय मुरलीधर जाधव, माननीय दौलतराव पाटील, माननीय अजित सुतार, नितीन गायकवाड, सागर मेथे, अमोल देशपांडे, विनायक विभुते, निळकंठ माने, किरण दुसे, सुभाष कागले, ॲडव्होकेट समीर मुदगल, रविशंकर चिटणीस आदी लोकांच्या मध्ये यावेळी तोडगा निघाला. परंतु प्रांतायाविना सरबत सरबत देता निघून गेल्यानं काही काळ आंदोलक आक्रमक झाले होते. त्यांनी या आदेशाची अंमलबजावणी करा, मग उपोषण सोडलं जाईल अशी भूमिका घेतली. अखेर आज नोटीस त्या मदरशावर लावून कारवाई करण्याचे मुख्याधिकारी यांनी धाडस केल्यानं उपोषणकर्ते यांनी यावेळी अपर तहसीलदार यांच्या हस्ते सरबत घेऊन आमरण उपोषण सोडण्यात आलं.